Law with vidhi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. इथून मागे आपण बरेचसे व्हिडिओ पती पत्नीवर बनवलेले आहेत किंवा विवाह डिवोर्सचे ग्राउंड्स कोणते याच्यावर आपण बोलले आहे. कॉल रेकॉर्डिंग आपण लिगल कसं करून घ्यावं ह्याच्यावरही आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. जर आपण हे व्हिडिओ जर पाहिले नसतील तर पाहून घ्या व आपल्या नातेवाईकांना शेअर करा व सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे कायद्याविषयीचे नवनवीन व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आजचा विषय असा आहे की आपण सासूवर केस दाखल करू शकतो का, किंवा आपण सासूवर छळाची केस दाखल छळ छळ छळाची केस दाखल करू शकतो का, किंवा पतीची आई ही सा पत्नीच्या आईवर केस दाखल करू शकते का, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बऱ्याचशा संसारात असं होतं की पत्नीच्या आईमुळे हा संसार मोडला जातो. बऱ्याचशा अशा केसेस येतात की पती सांगतात की पत्नीच्या आईमुळे आमचा संसार मोडलेला आहे, किंवा बरेचशा वेळेस असं पतिमंडळी सांगतात की माझी पत्नी चांगली आहे पण पत्नीच्या आईने तिचे कान भरून किंवा तिला तिच्याशी संपर्क करून तिला सांगून माझ्याविरुद्ध तिला सांगितलेलं आहे, त्यामुळे आमचा संसार तुटलेला आहे. मग माझ्या बायकोच्या विरुद्धात तर मला केस करायची नाही आहे. अशा बऱ्याचशा पत्नी पतीचं क्वेश्चन्स असतात की मला पत्नीच्या विरुद्ध, माझी पत्नी चांगली आहे तर मला पत्नीच्या विरुद्ध कोणतीच केस दाखल करायची नाही आहे, पण मी पत्नीच्या आईविरुद्ध कोणती केस दाखल करू शकतो ते सांगा. तर ह्या ह्या केसमध्ये आपण कोणती केस दाखल करू शकतो आणि करू शकतो का, तर आपण हे आत्ता पाहणार आहोत. तर आत्तापर्यंत असं होत होतं की असं आहे की आपल्याला जर ही केस दाखल करायची असेल तर आपण बरेचसे आपल्याला क्वेश्चन्स पडतात की पत्नीविरुद्ध आपण केस दाखल करू शकतो का, किंवा सासूविरुद्ध आपण केस दाखल करू शकतो का. त्यावेळेस आपल्याला काहीच कोणत्याच गोष्टी क्लिअर नसतात की आपण ही केस दाखल करू शकतो किंवा नाही करू शकतो, किंवा आपण कोणते पुरावे दाखवावेत, काय केस दाखल करावी, काहीच आपल्याला आप म्हणजे आपला संसार वाचेल हे आपल्याला कुठल्याच गोष्टी माहिती नसतात. तर ह्या व्हिडिओचा गैरअर्थ कुणी घेऊ नये. हा हा व्हिडिओ फक्त संसार वाचवण्यासाठीच आपण या गोष्टींचा वापर करावा. सासूला सासूविरुद्ध केस करणं वगैरे जर संसार वाचत असेल तर हा मार्ग योग्य आहे. तर आपण केस सासूविरुद्ध जर केस म्हणजे सासू जर आपला संसार मोडत असेल तर आपण सासूविरुद्ध कुठल्या ॲक्ट ह्याच्या खाली की आपण केस दाखल करू शकतो. डॉमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट, तुम्हाला सगळ्यांना ह्या गो ही हा ॲक्ट माहितीच असेल की आपण डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टमध्ये जर पहिल्यांदा पहिल्या वेळेस जर बघितलं तर आपण पत पत्नीच्या आईविरुद्ध केस दाखल करू शकत नव्हतो.
किंवा आपण कोणत्याही महिलेच्या विरुद्ध डोमेस्टिक व्हायलन्स अंतर्गत केस दाखल करू शकत नव्हतो. तर तुम्ही डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट तर तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामधला से ते सेक्शन टू क्यू मध्ये असं दिलेलं होतं की फक्त तुम्ही case against any men adult member वर तुम्ही केस दाखल करू शकता. म्हणजे फक्त तुम्ही मेल मेंबर आणि त्यांचे नातेवाईक ह्याच्यावरच तुम्ही केस दाखल करू शकता, असं हे डोमेस्टिक व्हायलन्स दोन हजार पाच साली आला. त्याच्यामध्ये असं दिलेलं होतं की तुम्ही case against any male men mem adult member वरच तुम्ही केस दाखल करू शकता. म्हणजे तुम्ही फक्त मेल अडल्ट मेंबर आणि त्यांचे नातेवाईक ह्यांच्यावरच केस दाखल करू शकता असं म्हटलेलं होतं. मग नवऱ्याच्या सासूवर आपण केस दाखल करू शक न नवऱ्या म्हणजे पत्नीच्या सासूवर, पत्नीच्या आईवर आपण केस दाखल करू शकतो का, तर करायची का किंवा नाही करायची, किंवा अशा अनेक गोष्टीतून हा कायदा जात होता. म्हणजे त्यावेळेस असं फक्त दिलेलं होतं की आपण मेल मेंबरवरच केस दाखल करू शकतो व त्याच्या नातेवाईकांवर. पण असं कुठेच दिलेलं नव्हतं की कुठल्या स्त्रीवर आपण गुन्हा दाखल करू शकतो का ह्या ॲक्टच्या अंतर्गत, किंवा मग आपण पत्नीच्या आईविरुद्ध आपण केस दाखल करू शकतो का. तर हा कायदा मस बहु खूप साऱ्या गोष्टीतून जात होता. कोणताही कायदा येत असतो, ज्यावेळेस कोणताही कायदा आपण काढतो किंवा येत असतो तर त्यावेळी अनेक बदल होत असतात आणि अमेंडमेंट अमेंडमेंटसुद्धा त्याच्यात होत असतात, किंवा कायदा जर काही चुकीचा असेल किंवा काही दुरुस्ती करतो आपण त्याच्यामध्ये, किंवा काही चांगल्या पण असतं किंवा काही वाईट असतं, परंतु त्यात होत असणारे बदल हे आपल्याला काळानुरूप त्याला सामोरे हे जावेच लागते. तर काही वेळा चांगलेसुद्धा बदल होतात किंवा काही वाईटसुद्धा बदल होतात. तर या या कायदा डोमेस्टिक व्हायलन्स या कायद्यामध्ये स्पेसिफिक असं दिलेलं होतं की फक्त मेल मेन म्हणजे पुरुषांवरच आपण केस दाखल करू शकतो डोमेस्टिक व्हायलन्सची. तर यामध्ये मग काय केलं, सुप्रीम कोर्टात एक याचिका केस दा गेलती डोमेस्टिक व्हायलन्सच्या या वाक्याच्या विरोधात की हा हा कायदा हा हा कायदा हा कॉन्स्टिट्यूशनला धरून, संविधानाला धरून नाही आहे, त्याच्यामुळे हा एक सेक्शन फोर्टीनचं फोर्टीन व्हायलेट होतं आहे याच्यामुळे, से सॉरी आर्टिकल फोर्टीन व्हायलेट होतं आहे, म्हणजे इक्वॅलिटी बिफोर लॉ, म्हणजे इक्व प्रत्येक नागरिकाला आपण इक्वल धरलं पाहिजे, मग तो स्त्री असो किंवा पुरुष असो. पण डोमेस्टिक व्हायलन्समध्ये असं दिलेलं होतं की फक्त आपण मेल मेन मेंबरवरच म्हणजे पुरुषावरच आपण के डोमेस्टिक व्हायलन्सची केस दाखल करू शकतो. मग ज्यावेळेस ही सुप्रीम कोर्टात याचिका दिली याचिका गेली हिरल पी हर हरसोरा दोन हजार सोळाला ही केस दाखल करण्यात आली. सेक्शन टू क्यू मध्ये जे आहे की अडल्ट मेल मेंबरवरच हे आपण केस दाखल करू शकतो. तर मग त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने काय जजमेंट दिलं, तर हा जो कायदा कोणताही कायदा असून द्या, तो जर संविधानाला धरून नसेल तर त्याच्यात दुरुस्ती करावी किंवा मग तो रद्द करावा. तर त्याच्यानुसार मग या कायद्यामध्ये डोमेस्टिक व्हायलन्स या कायद्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली. आणि मग काय कायदा हा रद्दच करावा का, तर नाही, त्याच्यामध्ये आपण दुरुस्तीही करू शकतो. मग आर्टिकल फोर्टीन जो व्हायले व्हायलेट होत होता ह्याच्यामुळे की आपण फक्त मेन मेंबरलाच केस दाखल करू शकतो, तर आर्टिकल फोर्टीन जो व्हायलेट होत होता तर पूर्ण कायदा रद्द न करता कायद्याची काही चुकीच्या गोष्टी अन्यायकारक ज्या होत्या त्या आपण म त्या दुरुस्त करण्यात आल्या. म्हणजे अडल्ट मेल मेंबरच्या ऐवजी अडल्ट मेल मेंबरच्या ऐवजी एनी रिस्पॉन्डंट, म्हणजे त्याच्यात फिमेल येतील, मेल येईल, मेन येईल, सगळं म्हणजे पुरुष स्त्री कोणावरही आपण डोमेस्टिक व्हायलन्सची केस दाखल करू शकतो. ह्या जजमेंटनंतर आपण स्त्री किंवा पुरुष हा भेदभाव न करता आपण डोमेस्टिक व्हायलन्सची केस कोणावरही दाखल करू शकतो, हे अमेंडमेंट करण्यात आलं. आता मग दोन हजार सोळाच्या नंतर ही जी ही जी केस झाली हिरल पी हर हरसोरा, तर याच्या केसमध्ये दोन हजार सोळानंतर जजमेंट दिलं सुप्रीम कोर्टाने. त्याच्यानंतर एनी रिस्पॉन्डंट हा शब्द वापरण्यात आला अडल्ट मेल मेंबरच्या ऐवजी, अडल्ट मेम मेन मेंबरच्या ऐवजी एनी रिस्पॉन्डंट वापरण्यात आलं. त्याच्यामुळे काय झालं की आपण कोणाच्याही मे पुरुष असो, स्त्री असो, सासू असो, आई असो, कोणाच्या विरोधातही आपण केस दाखल करू शकत होतो, करू शकतो आता. तर आता आपण पाहणार सु सासूविरुद्ध तर मग कोण कोण केस दाखल करेल, तर हीच गुरुकिल्ली आहे मेन, की तुम्ही पतीची आई आईच्या विरोधात जर केस तुम्हाला दाखल करायची आहे तर ती पतीच्या आईने तिच्या विरुद्ध केस डोमेस्टिक व्हायलन्सची केस दाखल करावी की ती आमच्या घरी येते, आम्हाला शा शारीरिक मानसिक त्रास देते, डोमेस्टिक व्हायलन्स करते. तर ह्या कायद्याच्या अंतर ह्या कायद्याच्या अंतर्गत जर आपण केस दाखल करत असाल तर ह्या कायद्याचा नियम असा आहे की जो तुमच्यावर व्यक्ती अन्याय करतोय त्याचं तुमच्याबरोबर राहणं हे तितकंच गरजेचं आहे. म्हणजे तुमच्याबरोबर रिसाईड केलं पाहिजे त्यांनी व संपर्कात असला पाहिजे. मग तुमच्याबरोबर जर तो राहत असेल, तुमच्यावर अन्याय करत असेल तरच तुम्ही या ॲक्टच्या अंतर्गत केस दाखल करू शकता. जर तुम्हाला सासूच्या विरोधात केस दाखल करायची आहे तर तुमच्या आई थ्रू आईच्या नावाने केस दाखल करावी की त्या प सा सुनेची आई आमच्या घरी येते व आम्हाला डॉ डोमेस्टिक व्हायलन्स करते व आम्हाला शारीरिक मानसिक छळ करते, हे आपण केस दाखल करू शकतो. आणि ह्याला माझा मुलगा हा साक्षीदार आहे. मग त्याच्यात तुमच्याकडे कॉल रेकॉर्डिंग असेल, व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल किंवा कोणतेही रेकॉर्डिंग्स असतील किंवा का कुठलंही प्रूफ असेल ते तुम्ही सादर करू शकता. तुम्ही साक्षीदार म्हणून राहू शकता, पण केस दाखल ही तुमच्या आईच्या किंवा बहिणीच्याच नावाने तुम्हाला दाखल करावी लागेल डोमेस्टिक व्हायलन्सची. तुम्ही साक्षीदार राहू शकता. तुम्ही साक्षीदार असेल तर तुम्ही कोणतेही प्रूफ सादर करू शकता. तर या अंतर्गत आता तुम्ही पत्नीवरही केस दाखल करू शकता डोमेस्टिक व्हायलन्सची. म्हणजे तुम्ही पत्नीच्या आईवर तर करूच शकता, पण पत्नीवरही करू शकता. हे अबेटमेंट झाल्यानंतर एनी रिस्पॉन्डंट हे चूक चूक दुरुस्ती केल्यानंतर दोन हजार सोळानंतर आपण आता कोणावरही केस दाखल करू शकतो. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की सासूवर जर केस दाखल करायची असेल तर आपली आई किंवा बहीण यांच्या अंतर्गत तुम्ही केस दाखल करू शकता. त्याला तुम्ही साक्षीदार राहू शकता व त्याच्यामध्ये तुम्ही असं लिहू शकता की तुमच्या ह्याच्यामध्ये त्यांनी तुम ज्यांनी तुमच्यावर डोमेस्टिक व्हायलन्स केलेला आहे त्यांचं तुमच्याबरोबर राहणं हे तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे तुमचं तुम्ही केस दाखल करताना असं सांगू शकता की प सुनेची आई माझ्या घरी आली किंवा मग आमच्या घरी राहून त्यांनी डोमेस्टिक व्हायलन्स केला किंवा आम्हाला शारीरिक मानसिक त्रास दिला, हे आपण सांगू शकतो. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.